सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाच्या वतीने काँग्रेस भवन येथे रवी मिलनाचा कार्यक्रम. जिल्हाध्यक्ष अजित ढोले. सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाच्या वतीने आज काँग्रेस भवन सांगली येथे महिन्यातील शेवटचा रविवार रवी मिलन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस सेवा दलाच्या वतीने गावोगावी बूथ वाईज आपल्या कार्यकर्त्यांना काँग्रेसचा प्रचार करून काँग्रेसचे उमेदवार विशालदादा पाटील यांना निवडून आणावे. मार्च महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यात काँग्रेस सेवादल कार्यकर्त्यांची एक दिवसाची कार्यशाळा घेण्यात येणार आहे असे सांगितले. त्याकरता जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी यांनी आत्तापासूनच कामाला लागावे असे आवाहन सेवा दलाचे जिल्हा अध्यक्ष अजित ढोले यांनी केले. यावेळी सेवा दलाचे विठ्ठलराव काळे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले व शेवटी आभार अल्लाबक्ष मुल्ला यांनी मानले. यावेळी ओबीसी सेलचे शहर जिल्हाध्यक्ष अशोक सिंग राजपूत, मिरज तालुका सेवा दलाचे अध्यक्ष गुलाबराव भोसले पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी पुढील महिन्यामध्ये सेवा दलाचे पूर्ण जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची एकत्रित कार्यशाळा आयोजित करावी व त्या कार्यशाळेला जिल्ह्यातील मान्यवर पदाधिकाऱ्यांना आमंत्रित करावे असे सांगितले. यावेळी प्रतीक्षा काळे, सीमा कुलकर्णी, मंगल भोरे, राजू पाटील, राजेंद्र कांबळे, शैलेंद्र पिराळे, मारुती पाटील, संजय पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.